माझं नाव नागेश पात्रुट. श्री अकॅडमीच्या बद्दल आज सांगायला असं गर्व वाटतंय की आपल्या अकॅडमीतूनच प्रशिक्षण घेऊन वेगवेगळ्या जिल्ह्यात, Solapur आत ॲज वेल ॲज मा धाराशिव, मुंबई, ठाणे आणि ग्रामीण Solapur आणि ग्रामीण शहर अशा वेगवेगळ्या क्षेत्रातून पोलीस भरती, पी एस आय अशा वेगवेगळ्या पदावर आज आपल्या अकॅडमीचे वीसपेक्षा जास्त विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत आणि त्यांचा आज आपण सत्कार समारंभ इथे आयोजित केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा यंदाही आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून वीसपेक्षा जास्त विद्यार्थी या क्षेत्रामध्ये आपलं उल्लेखनीय कामगिरी दाखवून आणि वेगवेगळ्या पदावर कार्यरत होण्यासाठी आज रुजू होणार आहेत आणि त्यांचा आम्ही त्या निमित्ताने आज इथं सत्कार अरेंज केलेला आहे. सध्याला अकॅडमीमध्ये दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत आणि वेगवेगळे विद्यार्थी आपल्या प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्या निवडणीसाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आता सध्याला परीक्ष परीक्षा देण्यासाठी गेलेले आहेत आणि लवकरच त्यांचासुद्धा निकाल येण्याची शक्यता आहे. आणि आणि आप अशा अपेक्षा करतोय की या निकालाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी, Solapur आतील सर्व प्रशिक्षणार्थी आपल्या अकॅडमीला रुजू होतील, जॉईन होतील आणि लवकरच आपलं आयुष्याचं एक संधी साधून एक वेगळं असं योगदान आपल्या Solapur शहराला देतील. आपल्यासमोर इथं दिसत आहेत विवेक तुपे सर, हे आपल्या प्रशिक्षणाचे सर्वात मोठे खांदेकरी आहेत. यांच्याच माध्यमातून आपल्या या मैदानीच्या ॲक्टिव्हिटीच्या संदर्भात होणाऱ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीला सरांचं मोलाचं योगदान असतं. इथे आपल्या बाजूला दिसतात बाबा भोसले सर, यांचं सुद्धा मोलाचं योगदान आपल्या या अकॅडमीला असतं. सकाळी सहा वाजता हे योगदान सुरू होतं आणि रोज सकाळी सहा वाजता पाऊस असेल, ऊन असेल, अशा वेगवेगळ्या नैसर्गिक परिस्थितीचा सामना करत सुद्धा मैदानात सर्वांना बोलवणे, सर्वांकडनं कार्य करून घेणे आणि योग्य ते मार्गदर्शन प्रोव्हाइड करणे अशा प्रकारची जिद्द आणि चिकाटी ठेवून ही अकॅडमी मागील सहा वर्षापासून कार्यरत आहे.
भाग्यश्री गणपती चव्हाण. मी सुरुवातीला पोलीस कॉन्स्टेबल म्हणून Solapur शहरला जॉईन होते, परंतु माझं स्वप्न मोठं असल्या कारणाने मी त्या ड्युटी करत करत अभ्यास सुरू केला. प्री मेन्स दिल्याच्या नंतर मला ग्राउंडसाठी माझ्याच मैत्रिणींनी तुपे सरांचं आणि श्री अकॅडमीचं नाव सांगितलं की बाबा हे सर खूप छान पद्धतीने ग्राउंड घेतात. आणि मग मी ग्राउंडवर आल्याच्या नंतर मला सुरुवातीला असं वाटलं की आपण करू शकत नाहीत आणि आपण सोडून देऊन आपण आहे त्या पोस्टवर थांबूयात. परंतु ज्यावेळेस श्री अकॅडमीमध्ये आले आणि मला भोसले सर आणि तुपे सर भेटले आणि त्यांनी जो माझ्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण केला, त्याच्यामुळं मला असं वाटलं की नाही, मी हेच काय तर मी यू पी एस सी सुद्धा करेन, अशा पद्धतीचा एक माझ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण आला झाला आणि मी त्या आत्मविश्वासानेच ग्राउंड करत राहिले. थोडीशी इंजुरी झाल्याच्या नंतर नाही सर म्हणे आता हॉस्पिटलला जायचं नाही, तर आपण जे वर्कआउट करतोय त्याच्यामध्येच तुमची ती इंजुरी कवर होईल, फक्त तुम्ही गॅप पाडू नका आणि सातत्य ठेवा. आणि मी सरांनी सांगितलेले सगळे डाएट असेल किंवा सरांचे रोजचे वर्कआउट असेल ते सर्व व्यवस्थित फॉलो केलं आणि त्यामुळे आज मला असं वाटतं की हे यश जे गवसणी घातलेले आहे त्याच्यामध्ये मला सगळ्या माझा तो श्रेय तर आहेच, परंतु हे श्री अकॅडमीचं पण त्याच्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे.
माझं नाव स्नेहल खेडे. मी श्री अकॅडमी आणि Maharashtra करिअर अकॅडमीमध्ये पण थोडा दिवस केलं होतं ग्राउंड. माझं निवड झालं पिंपरी चिंचवडमध्ये. आणि मी तुम्हाला सगळ्यांना एक सांगू इच्छिते की लाईफमध्ये भरपूर आपल्याला स्ट्रगल करावं लागते, प्रत्येकाला प्रॉब्लेम्स, अडचणी येतात, पण त्यासाठी प्रत्येक ह्याच्यावरती ना एक मी माझ्या अनुभवातून मी तीन सूत्र काढलेले आहेत. त्यातलं फर्स्ट म्हणजे कंटिन्युटी, स्ट्रगल आणि पेशन्स. कंटिन्युटी म्हणजे बघा, सत सातत्य पाहिजे, तुम्ही जे करताय त्यात सातत्य पाहिजे. स्ट्रगल म्हणजे खूप परिश्रम पाहिजे आणि संयम पाहिजे. पर स्पर्धा परीक्षा म्हणल्यावर संयम हे पाहिजेच. आणि या तीन सूत्रींचं जर तुम्ही पालन केलं तर तुम्हाला नक्की यश मिळेल असं वाटतंय. आणि पुढील येणाऱ्या भरतीसाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.